भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा
निष्काम कर्मयोग साधना करता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर मंडळाच्या वतीने मानव धर्माचे संस्थापक सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या आदेशानुसार आज दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस रोज बुधवारचा बाबाचे सेवक राजेशजी वैसे यांच्या निवासस्थानी नवे मासिक हवन कार्य पार पडले. या हवन कार्यानिमित्त या ठिकाणी भगवत कार्याचं चर्चासत्र सुरू आहे. या चर्चासत्रामध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. तसेच सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी या ठिकाणी उपस्थित आहेत. बाबाला माझा प्रणाम. तसेच सर्वांच्या मातोश्री वाराणसी या ठिकाणी उपस्थित, आईला माझा प्रणाम. तसेच आजच्या या चर्चासत्राचे बैठकीचे अध्यक्ष माननीय नागभीड भारती मार्गदर्शक गिरधरजी लांजेवार साहेब यांना माझा नमस्कार. तसेच आजच्या या बैठकीचे सूत्रसंचालन करणारे बाबाचे सेवक तुलारामजी तिगरे वलने यांना माझा नमस्कार. मंच मोठा आहे आणि वेळ कमी आहे, तसा हे वेळ म्हणजे अध्यक्ष साहेबाची आहे, तसं अध्यक्ष साहेबाला कमीच आहे, पण अध्यक्ष साहेबाच्या आग्रहास्तव त्यांच्या शब्दाला मान देऊन मी थोडक्यात बोलण्याचा प्रयत्न करतो. म्हणून आदरणीय मंच सर्वांना नमस्कार. तसेच उपस्थित सेवक सेविका सर्वांना माझा नमस्कार. आपण या मार्गात प्रवेश करायच्या अगोदर प्रथम आपण या मार्गाचा विचार नाही केला. प्रथम आपण विचार केला देव, धर्म, डॉक्टर, सर्व काही सगळ्यांचा विचार केला आणि सगळ्यांचा विचार करून आपल्याला सगळ्यांनी धुतकाडलं, कोणी जवळ घेतलं नाही, आपले दुःख दूर झाले नाही, आपल्यावर आलेली दरिद्री दूर केलं नाही कोणी. तेव्हा कुठं आपण या मार्गाच्या मध्ये प्रवेश करायला आलो. हा मार्ग स्वस्त नाही आहे. या मार्गाची मोठी किंमत चुकवा लागते आणि या मार्गाची किंमत चुकवायची बाबांना अशी शिकवण दिली आहे सेवकांना, हे सेवक या मार्गात प्रवेश करायच्या अगोदर या शिकवणीचा विचार कर. तुला हे शिकवण जर मंजूर असेल आणि या शिकवणीने चालून तुला जर जीवन चालायचं असेल आणि जीवनाच्या कल्याणाच्या मार्गात प्रवेश करणार, प्रवेश करू नको आणि दुःखास पात्र होऊ नको. समजते काय मार्गाची शिकवण? माहित आहे का कोणाला?
या मार्गाची शिकवण, या मार्गात येणाऱ्या दुःखी कष्टी मानवाला, परिवाराला, एकट्याला नाही, परिवाराच्या प्रत्येक जीवाला स्वतः भगवंताची प्राप्ती करावी लागते. कुटुंबाच्या प्रमुखांना भगवंत प्राप्ती केली तर परिवाराला सुख भेटत नाही. प्रत्येकाला सुख प्राप्ती पाहिजे तर प्रत्येक जीवांना कुटुंबातील त्या भगवंताची प्राप्ती करावं लागते. तर मानव धर्माची शिकवण काय आहे? भगवंताच्या प्राप्तीसाठी ज्या कुटुंबाला ही तत्वे स्वीकारायची असतील त्या कुटुंबातील सर्व व्यक्तींनी मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी दिलेल्या तत्व शब्द नियमाचे पालन करावे. ज्या कुटुंबाच्या व्यक्तींना तत्व शब्द नियम मान्य नसतील तर या मार्गावर येऊ नये, आल्यास दुःखीच राहावे लागेल. जर का कुटुंबात सुख समाधान राहावे अशी जर इच्छा असेल तर एका वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस असतात. वर्ष बदलली तरी तीच पूजा करावी लागते आणि सर्व पूजा बंद करून सर्व विसर्जन करून एकच परमेश्वर, अंतकरणापासून एकच परमेश्वर भगवान बाबा हनुमानजीलाच मानावे लागते. एवढे समजून या मार्गावर यावे. न समजल्याने पुन्हा विचारून घ्यावं, समजून घ्यावं आणि समजून एवढं न समज या मार्गावर येऊ नये, आल्यास दुःखीच राहावे लागेल. एखाद्याच्या कुटुंबात दुःख आहे म्हणून तात्पुरत्या सुखाकरिता खोटे नाटे बोलून स्वार्थ साधूपणा करू नये, केल्यास दुःख भोगावं लागते. कारण बाबा जुमदेवजीनं जी कृपा प्राप्त केली आहे ते हमेशा काही जागृत आहे. ही निष्काम सेवा आहे बाबाची. बाबांना आपल्याला शिकवण दिली. सेवक सारी दुनिया घुमतो, पहिले दुःखपती असतो तो आणि काय म्हणतो, त्याला घर सोडून ते तयार होतो, दुसऱ्या घरी राहायला चांगलं तर तयार होतो, सर्व गोष्टी मनाला तयार होतो, कारण कोणीच आधार नाही आहे. सगळं मंजूर आहे मला. आणि जेव्हा सुख समाधान येते तेव्हा हे शिकवण बाजूला करतो आणि मार्ग वेगळ्या पद्धतीने चालतो आणि घरावर गोटे आणतो, परिवारात दुःखदारी निर्माण करतो. कोणामुळे? बाबांना पहिलाच सांगितलंय, अरे सुख तुझ्या हातामध्ये, दुःख तुझ्या हातामध्ये, निवड करतो. सुख पाहिजे का दुःख पाहिजे? काय पाहिजे तुला? तू ठरव. तुझ्या जीवनाचा शिल्पकार तू आहे, कोणी घडवून देणार नाही तुला. तू समज हे शिकवण. आणि बाबाचा या कलियुगामध्ये या महान त्यागी बाबाजीने परमेश्वरी तत्व, त्या परमेश्वराच्या रूपाचा त्या तत्वाच्या मार्गदर्शन कशासाठी अवतार झाला? हे सृष्टीची सदतीत निर्मिती झाली ते परमेश्वरानं केलं आहे आणि हे सत्य मानवाच्या हाती राहावं म्हणून बाबांना त्या धर्तीवर परमेश्वराने पाठवला. कशासाठी? तीन युग केले, त्रेतायुग, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग. आता आपण फसलो कलियुगामध्ये आणि बाबाला या कलियुगाचा कलियुगाचा परिवर्तन करून सत्ययुगाची निर्मिती करण्याकरता सत्य जागवण्यासाठी सत्य परमेश्वराची प्राप्ती करायला लागली आणि प्रत्येक येणाऱ्या कुटुंबात सत्य जागवलं. बाबांना इस मार्ग त्या मार्गामध्ये ते दैवी शक्ती प्राप्त केलं आहे, ते हमेशा के लिए जागृत आहे. म्हणून शब्दावर काम करत आहे. निवड शब्दावर तुमचे दुःख रुतात तुम्हाला समाधान मिळतं. म्हणून यासाठी आपल्याला सत्य मर्यादा प्रेमाचे आचरण करावे लागेल. आणि म्हणून भगवंत काय म्हणतो, अरे भगवान ने बाबा को मानव को जगाने के लिए भेजा है. भगवान ने बाबा को मानव को जगाने के लिए भेजा है. इसलिए युग परिवर्तन करना इस मानव से, इस त्यागी मानव से युग परिवर्तन करना. म्हणून बाबा काय म्हणतो सेवकांना, हे सेवक बाबा को भीख दो. आज अभी बेईमान सेवकांनी भगवंत आणि बाबाला भीक मागायची पाळी आणली, वचनाचा भंग केलं, नियमात तोडलं बाबाला. म्हणून बाबा काय म्हणतो, हे सेवक बाबा को भीक दो. कशाची भीक मागली बाबानं? त्यांना दगाची संपत्तीची मागितली. अरे काय संपत्ती कमवती बाबा का? तेरा बँक संस्थाच्या बाबाच्या हातात, पण संस्थेच्या नफ्यातून बाबाने त्या सुद्धा पेलं नाही. आज सेवकाचा धन आहे म्हटलं बाबांना, निष्काम सेवा केली. तो बी बुडवलो आम्ही आणि बुडवणारे काय हाल झाले. बाबांना भीक मागितली सत्य मर्यादा प्रेमाची. हे सेवक सत्य मर्यादा भीक दो. एवढंच नाही तर बाबा लढा लागले ढाई ढाई, बाबा लढा लागले. आणि बाबांनी काय म्हणलं, अरे तुमको क्या लग रहा है? बाबा लगा, बाबा नहीं रोगा. हे सेवक तुम्ही बाबा को नहीं रो रहे, तुम भगवान को रो रहे. मैं नहीं रो रहा हूं, भगवान रो रहा है. भगवान को भीख दो. उपस्थित सेवक कशी भीक दिली? खोटी भीक दिली है. बाबा हम आज से आपको भीख देते हैं, हम सत्य मर्यादा प्रेम का बर्ताव करेंगे. दिलं खरं आपण बेमानी केली. बाबानं अनेक जातीचे, अनेक धर्माचे, अनेक पंथाचे एका ठिकाणी बसवलं. एक वर्तुळ केलं बाबांनी, एका माड्यामध्ये गुंफलं बाबांनी.
आणि हे कृपा सदोदित चालवण्यासाठी एक शक्ती निर्माण केली बाबानं. कोणती शक्ती? परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ एक शक्ती निर्माण केलं, पण आमचा त्या शक्तीकडे लक्ष नाही. आणि आज जसं आपण शीटची बॅग घेऊन आणतो आणि वावरामध्ये टाकतो ना, आणि त्याच्यामध्ये खबरा निसवते आणि त्या खबऱ्याची रोग हातभर वर येते, येते ना, ओरिजिनल पैकी हातभर येते. तसे या एका ठिकाणी बाबांना निर्माण केलं ओरिजिनल, पण त्याच्यामध्ये काही खबरे निघले आणि खबरे नेऊन हातभर वर गेले आणि स्वतःच्या दुकानदाऱ्या मांडल्या आणि बाबाच्या सेवकाला फसवून राहिले, दिशाभूल करत आहे. जाग सेवका जाग, तुफान आने वाला है. बाबांना संदेश दिला एक नऊ एकोणीसशे ऐंशी ला जागवलं. निव्वळ या मार्गातल्या सेवकाला नाही तर पूर्ण भारतवासियांना जागवलं. इस देश के नागरिक सत्य के लिए जाग जाए, युग परिवर्तन होने वाला है. सतयुग, त्रेतायुग, द्वापार युग और कलयुग, और इसके बाद फिर से घूमकर सतयुग आ रहा है. और इस युग से, परिवर्तन से, होने वाले महाप्रलय से, आने वाले तूफान से जो मानव सत्य कर्म करेगा वही बच पाएगा. इसलिए हर मानव ने सत्य मर्यादा प्रेम का आचरण करके खुद को सुरक्षित रखना है. और इस देश में भ्रष्टाचार हो रहा है और देश भ्रष्टाचार को नष्ट करना किसी के मानव के हाथ के बस नहीं, उसे भगवत कृपा दूर कर सकते कौन? बाबा के सिवा. इसलिए इस युग परिवर्तन से होने वाले प्रलय से बचने के लिए हर मानव ने सत्य मर्यादा प्रेम का आचरण करके भगवान को शांति प्रदान करना चाहिए. और सत्य ही क्या है? सत्य ही भगवान है और भगवान सत्य है. और इस श्रेय को इस पृथ्वी तल पर मानव एक प्राणी है, वो समझ सकता है. इसलिए मानवता के नाम बाबा का यही संदेश है, हे मानव तू जाग जा, तूफान आने वाला है. जो जागेगा तो पाएगा, जो सोएगा वो खोएगा. सत्य मर्यादा प्रेम जीवन की सफलता है और सत्य मर्यादा प्रेम से चलने वाला मानव भगवान को पाएगा. किती मोठा अनमोल संदेश दिला बाबांना एक नऊ एकोणीसशे ऐंशी ला. कुठे गेला आमचे विचार, कुठे गेले आमची हा? आणि आमच्या समोर बाबांनी मोठे ग्रंथ मानून ठेवले. एक दहा रुपयाचा विनंतीचा, त्याच्यात नियम आहे, एक मानव धर्म परिचय, पण आम्हाला उघडायला वेळ नाही आहे.
चालणारे भाऊ कार्य वेळ नाही, चालणारे भाऊंना वेळ नाही. आज तुम्ही हे बाहेरून आलेले सेवक सेविका आज तुमची रोजी केली सर, पण आज जो धन भेटला तुम्हाला हा कशासाठी भेटला? त्या आत्म्याच्या सुखासाठी भेटला, आध्यात्मिक धन तुमच्या आत्म्या सुखासाठी. आणि जो कमवता नाशिवंत धन तुमच्या फक्त तात्पुरत्या सुखापुरता आहे, तो नष्ट होणार आहे. पण आज जो धन भेटला हा नष्ट होणार नाही, हा तुमच्या सोबत येणार आहे. आज कमाईचा धन समजला तुम्हाला? नाही समजत तुम्हाला. बाबा काय म्हणतो? आणखी लक्ष कुठं आहे आणि आम्ही लक्ष कुठं देतो? बाबा काय म्हणतो? अरे भगवान का कार्य भगवान करेगा, लेकिन मानव का कार्य मानव ने करना चाहिए. और इस मार्ग में जो भी दुखी कष्टी मानव आए, गरीब आए हैं, उसे सहकार्य करना चाहिए, उसे मदद करना चाहिए. और एकते के भाव बिना इस मार्ग में एकते के भाव बिना भगवत को पा नहीं सकते. और बाबा से नीति से अनीति जो सेवक पहनाएगा उसे भगवान नष्ट कर देगा. अपनी मानवता को पहचान, हमारी मानवता का कोई हक न दे, हमारी मानवता का कोई न लकारे, ऐसा सेवक बनो. अरे महान कृपा महान शक्ती बाबांना प्राप्त केलं, पण यासाठी या शक्तीला टिकवण्यासाठी आणि या जगाला तारून जाण्यासाठी तुमच्यामध्ये तीन शक्ती पाहिजे. कोणत्या? तुमच्यामध्ये सत्य पाहिजे, तुमच्यात पावित्र्य पाहिजे आणि निस्वार्थ कार्य पाहिजे. त्या तीन शक्ती जर या सेवकाजवळ असतील, या मानवाजवळ असतील, त्या दुनियाची कोणतीच ताकद तुम्हाला अडवू शकत नाही. आणि अडवला तर त्या शक्तीला चिडून तुम्ही समोर जाऊ शकाल, एवढी ताकद आहे याच्यामध्ये. म्हणून बाबांना आम्हाला कुटुंबात सेवकात एकता सांगितलं नाही, एकता तोडायची नाही, एकट्यासारखा शक्ती नाही आपल्यामध्ये. आणि परमेश्वर कुठं दाखवला बाबांनी? आणि आम्ही पहिले कुठं पाहत होतो? देवळामध्ये, दगडामध्ये आम्ही पाहत होतो, इकडं तिकडं शोधत होतो, परमेश्वर नाही भेटला. बाबांनी आम्हाला परमेश्वर दाखवला या मानवामध्ये. जग शरीर बनला आहे माता पित्यापासून पंचतत्वाच्या याच्यामध्ये जो आत्मा होता परमेश्वरानं आणि प्रकट केलं, तो आम्हाला परमेश्वर इथं दाखवतात. आणि याला पाहण्यासाठी काय केलं? याला शुद्धीकरण म्हणजे आकारातले विकार नष्ट करायला बाबांनी आम्हाला सांगितलं. पण आमच्या आकारातले विकार जात नाही, कारण आमचे लक्ष कुठं बोट दाखवते. बाबांनी सांगितलं, अरे अपनी अपनी करनी उतारो पार, अपनी अपनी करनी उतारो पार, बाप बेटी का कौन करे विचार, बाप करे बाप करे, औरत करे औरत भरे, बेटा करे बेटा भरे, जो करेगा वो भरेगा. मैं देख रहा हूँ सभी का चिंतन, मैं देख रहा हूँ, मैं हिसाब दिख रहा हूँ, तुझे क्या गलत है, तू पाप कर रहा है, दूसरी को देख कर मत छेड़ो दूसरों को. मैं देखता हूँ ना क्या करना है, तो कौन सा कर देना है. तो तू काय को काय को देखता है, मैं बैठा हूँ देखने. म्हणून निंदा करू नका, चुगल्या करू नका, कोणाच्या वाईट शोधू नका, कोणाला गड्ड्यात पाडू नका आणि चोरी करू नका, खोटे बोलू नका, कोणाला दुखावू नका. हे बाबांनी आपल्याला शिकवण दिली आहे. पण आमचं लक्ष कुठं आहे? कोणत्या धनाकडे? बाबांना काय कोणता धन दिला आम्हाला? नामदेव कुठं आहे? कोणत्या धनाकडे आम्ही बघतो? म्हणून बोलायचं पुष्कळ आहे. अध्यक्ष साहेबांच्या आग्रहास्तव, त्यांच्या मानास्तव मी थोडस दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न करतो, पण माझ्या कसं बोलण्यात लक्ष राहत नाही, आवाजामध्ये बोलत जातो. म्हणून मी माझे दोन शब्द इथं थांबवतो आणि सर्वांना नमस्कार करतो. नमस्कार.